महेश अण्णांचं पार्थिव घेऊन ऐयर ऍम्ब्युलन्स सोलापूरकडे रवाना. अण्णांच्या अंत्यदर्शनासाठी आणखीन 2 तास वाट पाहावे लागणार. सायंकाळी पुणे नाका स्मशानभूमीत अंत्यसंस्कार. प्रयागराज इथं कुंभमेळ्यात शाही स्नान करताना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यानं निधन झालेले सोलापूर महानगरपालिकेचे माजी महापौर, सभागृह नेते तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते महेश कोठे यांचं पार्थिव एअर ॲम्ब्युलन्सनी पुण्याला येणार होतं. त्यानंतर पार्थिव ॲम्ब्युलन्सनी रात्री सोलापूरला येईल असं कळवण्यात आलं होतं. मात्र प्रयागराज परिसरात दाट धुके असल्याने हवामान खराब असल्याचं कारण दाखवत तेथून ऐयर ॲम्ब्युलन्स उड्डाण झाले नाही. त्यामुळं सकाळी लखनौवरून थेट सोलापूरला येणार असल्याचं वृत्त होतं. मात्र दुपारचे 12 वाजून गेले तरी अद्याप ऐयर ॲम्ब्युलन्स सोलापूरला आले नाही. खराब हवामानाचं कारण दाखवत पार्थिव आणण्याबाबत वेळ पुढे पुढे जात असून मंगळवारी सकाळी 9पासून आप्तेष्ट हितचिंतक ताटकळत बसले असून अजूनही पार्थिव घेऊन ॲम्ब्युलन्स दाखल झाले नाही. आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार 1 वाजता ॲम्ब्युलन्स उड्डाण झालं असून 3पर्यंत सोलापुरात दाखल झाल्यानंतर पूर्व भागातील संभाजीराव शिंदे शाळेत पार्थिव दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर मोरारजी पेठेतील त्यांच्या राहत्या घरी सोपस्कर पूर्ण झाल्यानंतर जुना पुणा नाका स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यविधी करण्यात येणार आहे असं खोटे परिवाराच्या वतीनं प्रसारमाध्यमांना सांगण्यात आलं.
यांचं पार्थिव लखनौ विमानतळावरून आज दुपारी 1 वाजता विमान ऐयर ऍम्ब्युलन्स निघालेलं आहे. साधारणतः दुपारी 3 वाजेपर्यंत ऐयर ऍम्ब्युलन्स सोलापूर विमानतळावरती, त्यानंतर त्यांचं पार्थिव विडी घरकुल येथील नागरिकांना दर्शनासाठी संभाजीराव शिंदे विद्यामंदिर शाळेच्या प्रांगणात ठेवण्यात येईल व अर्धा एका तासानंतर मोरारजी पेठेतील राधाश्री निवासस्थानी पार्थिव घेऊन आल्यानंतर 5:30 वाजता इथून अंत्ययात्रेला सुरुवात होईल. जुना पुनानाका स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जातील.
मार्ग कसा असेल अंत्यसंस्काराचा म्हणजे?
इथं राधाश्री निवासस्थानाला आल्यानंतर ना जुनी मिल चाळीतनं सरस्वती चौकातून पुणे नाक्याला हे अंत्ययात्रा होईल.
मात्र महेश अण्णांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी आणखीन 1 तास तरी वाट पाहावे लागणार हे मात्र खरं.